महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. यवतमाळ शहरातील बसस्थानक परिसरातून 6 किलो गांजासह तिघांना ताब्यात घेऊन केला 1,42,060 रुपयांचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळची कारवाई. दिनांक 21/11/2025 रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पथक यवतमाळ शहरात अवैध धंदेविरुद्ध कारवाई व उघड उघड गुन्हे उघडकीस आणण्याच्या दृष्टीने पेट्रोलिंग करीत असताना पथकास खात्रीलायक माहिती मिळाली की ओडिशा राज्यातील एक इसम यवतमाळ शहरातील बसस्थानक परिसरात गांजा नावाचा अंमली पदार्थ विक्रीस घेऊन येत असून तो गांजाची डीलिंग बसस्थानक परिसरात करणार आहे. त्याच्या हातात एक निळ्या रंगाची सुटकेस आहे. अशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने पथकाने क्षणाचाही विलंब न करता सदर बाबतीत वरिष्ठांना माहिती देऊन छापा कारवाईकरिता सर्व कायदेशीर बाबींची पूर्तता करून माहितीप्रमाणे यवतमाळ शहरातील बसस्थानक परिसरात सापळा लावला असता सायंकाळी अंदाजे 7:50 सुमारास माहितीप्रमाणे इसम व त्याचेकडून गांजा घेण्याकरिता आलेले दोघे असे तिघेजण मोक्यावर मिळून आल्याने त्यांना पंचासमक्ष नाव पत्ता विचारला असता त्यांनी आपले नाव बेसनव हरा प्रधान व 31 वर्ष, राहणार पानासाही, पोलीस स्टेशन कडलीमुंडा, तहसील कुसुनी, जिल्हा अंगुल, राज्य ओडिशा. प्रशांत रामदास गावंडे व 49 वर्ष, राहणार हरणे लेआउट, रासा रोड, कळंब. हरिओम बाबूलाल ठाकूर वय 33 वर्ष, राहणार बालाजी चौक, यवतमाळ असे सांगितले. यातील क्रमांक 1 हा माहितीप्रमाणे ओडिशा येथून गांजा नावाचा अंमली पदार्थ अवैधरित्या विक्री करता आलेला इसम असून क्रमांक 2 व 3 हे सदर गांजा खरेदी करणारे आहेत. वरून नमूद तिन्ही इसमात ताब्यात घेऊन त्यांचे ताब्यातील 6 किलो 3 ग्रॅम किंमत 1,20,060 रुपये किमतीचा गांजा व 2 मोबाईल किंमत 20,000 असा एकूण 1,42,060 रुपयाचा मुद्देमाल जप्त करून आरोपित विरुद्ध पोलीस ठाणे अवधूतवाडी येथे रीतसर तक्रार देऊन NDPS act अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला असून आरोपी व मुद्देमाल पुढील कारवाईकरता पोलीस ठाणे अवधूतवाडी यांचे ताब्यात देण्यात आले. पुढील तपास पोलीस ठाणे अवधूतवाडी येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री श्रीकांत जिंदमवार करीत आहेत. सदर कारवाई माननीय पोलीस अधीक्षक यवतमाळ कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक थोरात यांचे मार्गदर्शनात सतीश चौरे पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक मनीष गावंडे, पोलीस उपनिरीक्षक गजानन राजमल्लू, पोलीस अंमलदार से साजिद, योगेश गटलेवार, अजय डोळे, रुपेश पाली, योगेश डगवार, सचिन घुगे, प्रशांत हेडाऊ, ऋतुराज मेडवे, सुनील पैठणे, आकाश सहारे, देवेंद्र होले, आकाश सूर्यवंशी, सर्व स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ तालुका प्रतिनिधी प्रमोद मेटांगे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन.